काल विश्वास होता तसा, पण काल मी विचारलंच नाही, माझं मनच नव्हतं, कारण राजानं काय खाल्लं नसल्यामुळं मला जरा वाईट वाटत होतं. कारण त्यानं जाताना काही सुद्धा खाल्लेलं नव्हतं, का खाद्य खाल्लं नव्हतं, का वैरण नाही, पाणी नाही, त्याच्यामुळं काय कुणाला विचारलं नाही. मला बिन विचारता पोरांनी येऊन सांगितलं की गटपास झालाय, सेमी झालंय. पुन्हा फायनलला सुद्धा खाय लांबच्या पोरांनी बारक्या येऊन सांगितलं.
नाही करून दाखवलं की तसं काय नसतंय, बैलाचं दमक असल्यावर काय नाही होत हो.
हा.
आता ते काय आपल्याला म- म्हणजे खाद्य बी त्याचं म्हणजे काय वाळल्या वैरणीशिवाय काय नाहीच की त्याला.
हा. अरे.
आपल्या परिस्थितीच्या मानानं आपण त्याला सांभाळलेला आहे. तसं काय नसतंय, बैलात धमक असली का बैल पळतोच, मग कोणाचाही असो. म्हणजे आम्ही समजी महाराष्ट्रातली बैल आम्ही स्वतःचीच मानतो, ते त्याने म्हणजे कुणी काही म्हणू, ते बैल आज जरी पळाला नाही पळाला तरी उद्या तो पळू शकतो बैल, एवढंच आम्हाला माहिती केलं नाही ह्याच्यात.
हा. हम्म. हा, म्हणजे तुम्ही काय एक रुपयाचा खर्च?
हो नाही नाही काय काय नाही आमच्याकडे नाहीच काय, तर काय करणार आहे आम्ही? हे सर्व गावाने केलेलं आहे तयार. म्हणजे समजा म्हणजे काय असेल ती काय आता कार्यक्रम तुम्ही बघचाल, ते सर्व गावाने केलेला आहे तयार.
हा. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण आटपाडी तालुक्यामध्ये एक छोटस गाव आहे घरनिकी. अखंड भारतामध्ये काल हिंद केसरी पुसेगावचं मैदान झालं. या पुसेगावच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी बाबूशेठ माने, घरणिकीकरांचा राजा, एक शेतकऱ्याच्या दारातील, शेतकरी कुटुंबातील, गरीब कुटुंबातील बैल काल हिंद केसरी झाला आणि एक बैलगाडी क्षेत्रामध्ये इतिहास लिहिला गेला. पूर्वीच्या काळी सातेवाडीकरांचा नंद्या, दुधनवाडीकरांचा बावऱ्या अशी गरीबाच्या घरची बैल हिंद केसरी झालेली होती. तसाच आज एक हा घरनिकी, आटपाडी तालुक्यातील घरनिकी या गावचा राजा हिंद केसरी झाला आणि घरच्या लोकांची अं, काय प्रतिक्रिया आहे? अं, हे, मालकांना तर आपण कायम व्हिडिओच्या माध्यमातून मैदानात बघतो, परंतु जी घरची लोक आहेत त्यांच्या एक चेहऱ्यावरचा काय आनंद आहे हा बघण्यासाठी आपण आज इथं आलेलो आहे. मिरवणूक गावात गेलेली तरी पण पाच मिनिटं बसून आपल्याला अं, मुलाखत देणार आहेत. अं, मावशी नमस्ते, कोण बोलणार आहे? या की जरा पुढे या. असू दे असू दे, या, लाजू नका, या
काय हवं
हा, असू दे, बस तशीच.
या इथं पुढे या असं.
बसा तिथं, हा, असू द्या.
हा.
हा.
तर सर्वात प्रथम की तुमचं अभिनंदन की आज तुम्ही जे घेतलेलं कष्ट आहे, आज आपल्या शेतकऱ्याला खरोखर यश आलंय.
हा.
काल जेव्हा गाडी तुमची फायनलला बसली, काय आनंद होता?
खूप आनंद म्हणजे काय, प्रत्येक वेळेला आनंद राहतोच की हो, पण कालचा आनंद वेगळा होता.
हा. हा.
काल म्हणजे कसं आहे, तरी मी काल प्रत्येक प्रत्येक वेळेला रोज फायनलला गेल्यानंतर सगळ्यासनी विचारते, पण काल कुणाला सुद्धा विचार नाही की बाबा नो आमची राजाची गाडी राहिल्या का गटात राहिल्या का सेमीत राहिल्या, अजिबात कुणाला विचारलं नाही.
का काल विश्वास होता का तुम्हाला?
काल विश्वास होता तसा, पण काल मी विचारलंच नाही, माझं मनच नव्हतं, कारण राजानं काय खाल्लं नसल्यामुळं मला जरा वाईट वाटत होतं. कारण त्यानं जाताना काही सुद्धा खाल्लेलं नव्हतं, का खाद्य खाल्लं नव्हतं, का वैरण नाही, पाणी नाही, त्याच्यामुळं काय कुणाला विचारलं नाही. मला बिन विचारता पोरांनी येऊन सांगितलं की गटपास झालाय, सेमी झालाय. पुन्हा फायनलला सुद्धा खाय लांबच्या पोरांनी बारक्या येऊन सांगितलं. पुन्हा माझ्यापासून फटाकड्या घेऊन गेले, फटाकड्या लावल्या.
हम्म.
आणि नंतर मग म्हणले की आ- आ- आई तू आपल्या बैलाचा एक नंबर झालाय म्हणून सांगितलं.
मग काय आनंद कसा होता त्या?
आनंद काय प्रत्येक वेळेलाच होतो की.
हा.
आनंद काय हा रोजचाच आहे. बैल दिसला तरी बी आनंदच होतोय. बैल घरी नसला म्हणजे वाईट वाटतं, कुठं आपण खाय नाही म्हणजे वाईट वाटतं.
काल अख्ख्या महाराष्ट्रात ब- बऱ्यापैकी स्टेटसला जे बैलगाडी क्षेत्रातली लोक तुमच्या नवरा बायकोचा आणि बैलाचा फोटो ठेवला होता.
हा हा.
काय आनंद काय तुमच्याकडे काय मोबाईल मध्ये बघितला, दाखवला का तुम्हाला?
आनंद आहे. नाही नाही, माझ्याकडे मोबाईल नाही, मी नाही मोबाईल बघत.
हा, पण सांगितलं असेल की ठेवला तुमचा फोटो.
सा- सांगते ती की हो पोरं सांगते ती.
हा. आणि आज मिरवणूक काढली जंगी.
आज मिरवणुकीला आता गेलाय, तुमच्या पुढेच बघितलंय की मग खूप आनंद झाला एकदम.
हा.
काय तू?
अं, मावशी बरं ताई बोल.
हा.
अं,
हा, बोल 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 घे.
बोल की.
राजाविषयी दोन अं, काय बैला मैदानात जातो. आता तुम तुम्ही मला आले आले विचारलं की म्हणले आम्हाला मैदानात जायला परमिशन नाही, पण अं, राजानं तुमच्या आज एवढं नाव केलंय, तुम्हाला वाटतं ना तुम्ही बी मैदानात यावं?
हो, वाटतं की.
काल काय झालं, हिंद केसरी जेव्हा झाला तुम्हाला कळालं राजा आपला एक नंबर केलाय?
काल खूप भारी वाटलं, म्हणजे आम्हाला माहित होतं तो एक नंबर करणार म्हणून, तरी पण आनंद <laughs> लय म्हणजे लय आनंद झालाय एवढंच म्हणजे.
हा.
आणि म्हणजे तो राजा खूप भारी आहे तसा. आम्ही सकाळी येऊन सगळ्यांनी फोटो वगैरे काढले त्याचं. स्टेटसला पण सगळे विचारत होते कोणाचा बैल आहे, म्हणलं आमच्या घरातलाच आहे हा बैल.
हा, जाऊ दे.
अं, बोलणार आहे ताई, तर बोल
तिच्यावर दे. हा, बोल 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 की.
बोल बोल.
बोल राजाविषयी काय दोन शब्द, बैलाविषयी मनात न वाटतं ते सांगायचं आज आम-
म्हणजे सगळे विचारतात की कोणाचा बैल आहे असं तसं. स्टेटस वरून म्हणजे माझा युट्यूबला पण चॅनल आहे, त्याला आता व्ह्यूज म्हणजे शंभर पर्यंत गेलेत.
हा. हम्म. हा, कुठला चॅनेल आहे?
छान वाट शिवानी म्हणजे माझ्याच नावाचा काढलाय मी.
बर.
असं काही म्हणजे सॉन्ग केलं मी एक तयार, आप- आला बैलगाडा नवीन सॉन्ग आहे ना, ते तयार केलं होतं.
हा. हा.
मग ते असंच डाउनलोड करून स्टेटस पण लावला आणि असं म्हणजे व्हायरल पण केलं. छान वाटलं व्ह्यूज वगैरे.
नक्कीच ताईच्या शिवानी म्हणून चॅनेल आहे, घरनिकीच्या राजाच्या नावानं तिला तिच्या चॅनेलला फॉलो कराय विसरू नका. आणि आता आम्ही सहज आलो होतो, लेंगऱ्यामध्ये होतो काका, सागर मदनेला भेटलो, पोरगा ओळखीच असेल तुमच्या.
हा.
म्हटले की त्याच्या मालकाला चार पाच दिवसापाठी मग तुम्ही बोलला होता वाटतं की आपल्याला एक नाही दोन नाही, आपल्याला एकच नंबर करायचा आहे, बोलला होता ना?
होय होय, केला की.
आणि तो केला. आता काय अपेक्षा अजून काय राजाकडून?
राजाकडून एवढीच काय अपेक्षा, राजाला प्रेम समजा म्हणजे जग देत आहे थोडक्यात, आणि आशीर्वाद बी आहे.
हा हा. हा.
त्यामुळे राजानं ही आशीर्वाद आणि प्रेम हे राजानं म्हणजे माग राहून किंवा म्हणजे पडून गाडी हे म्हणजे दुखवू नयेत माणसं, एवढीच आमची अपेक्षा आहे त्याच्याकडून.
हा. हम्म. आणि असं नाही बघा, आता बैल पळाला की तुमचं नाव झालं, बैल हा ताकदीव पळाला, असं नाही की बारक्याचाच पळतो मोठ्याचाच पळतो, आज करून दाखवलं त्यानं.
नाही करून दाखवलं की तसं काय नसतंय, बैलाच धमक असल्यावर काय नाही होत हो.
हा
आता ते काय आपल्याला म्हणजे खाद्य बी त्याचं म्हणजे काय वाळल्या वैरणीशिवाय काय नाहीच की त्याला.
हा
आपल्या परिस्थितीच्या मानानं आपण त्याला सांभाळलेला आहे. तसं काय नसतं, बैलात धमक असली का बैल पळतोच. मग कोणाचाही असो, म्हणजे आम्ही समजी महाराष्ट्रातली बैल आम्ही स्वतःचीच मानतो.
हा
ते त्याने म्हणजे कुणी काही म्हणू, ते बैल आज जरी पळाला नाही पळाला तरी उद्या तो पळू शकतो बैल, एवढंच आम्हाला माहिती आहे.
हम्म. मग नाराज व्हायचं नाही, नाही पळाला तर.
नाही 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 पळाला तर नाराज होत नाही आम्ही. बाबा चल पुढचा फुडगा आहे त्याच्या पुढचा घावल.
आणि आता आयुष्याचं पांग फेडलं एकाच मैदानात.
नाही फेरलं की त्यानं फेरलं.
हं. आता किती बाकी जनावर किती त्याच्या पाठी किंवा काय?
आणि त्याच्या पाठीमागे ती नाही ती की अजून बैल.
हा, आता गावात मिरवणूक काढली, गावातल्या लोकांची काय प्रतिक्रिया आहे?
हम्म. आता गावातल्यानी जे समज केलंय, आम्ही काय केलं नाही ह्याच्यात.
हा, म्हणजे तुम्ही काय एक रुपयाचा खर्च?
पण नाही नाही काय काय नाही आमच्याकडे नाहीच काय, तर काय करणार आहे आम्ही? हे सर्व गावाने केलेलं आहे तयार. म्हणजे समजा म्हणजे काय असेल ती काय आता कार्यक्रम तुम्ही बघचाल, ते सर्व गावाने केलेला आहे तयार.
हा, नक्कीच तुम्हाला खरोखर अशा दावणीला बैल घडली आणि अखंड भारतभर काल तुमचा स्टेटस, अख्ख्या महाराष्ट्रात जेवढी बैलगाडीत लोक आहेत तेवढ्यानं स्टेटस ठेवला होता तुमचा, एक समाधान वाटलं. आणि खरोखर असा तुमचा राजा उत्तर उत्तर पळत राहू. मित्रांनो, जास्त वेळ घेत नाही, पलीकडे बैल वगैरे ती दाखवतो. मिरवणुकीला जायचं आपल्यासाठी दादा थांबलेले आहेत, आम्ही आता मिरवणुकीला गावात जाणार आहे. मंडळी बघा आता अं, राजा इकडे पलीकडे बांधलेला असतोय, अं, त्या ठिकाणी पण आपण जाऊन बघूया पलीकडं. हा, काय खिलार गाई आहेत, बैल आहेत राजाच्या पाठी बी. राजा तसा आपल्या घरच्याच गायचा का?
घरच्या ही गाय आहे ना,
हा, ह्या राजाची आहे का ही समोरची? आता
नाही नाही हे हे इकडले आहे ते.
खाली
हे हे राजाचा भाव, खालचा राजा बसला आहे त्या, आणि हे राजाचे आहे.
हा खालचा मित्र बघा, आपण व्हिडिओच्या माध्यमातून राजाच्या आहे. आता अंधार पडलेला, इथं लाईटची सुद्धा सोय नाही. अं, बकरी आहे ती पलीकडं, आणि हा राजाचा बारका भाऊ आहे आणि पलीकडे राजाची आहे.
हा आहे.
म्हणजे बघा, आपण म्हणतो बैल दोन लाखाचा घेतला, दहा लाखाचा, वीस लाखाचा घेतला आणि हिंद केसरी झाला, परंतु घरच्या दावणीचा घरच्या गाईचा बैल हिंद केसरी झालाय, ही खऱ्या अर्थानं सगळ्यात मोठी गोष्ट आहे. एकदम सामान्य आपण सगळीजण म्हणत होती राजाचे मालक गरीब आहेत गरीब, आणि शंभर टक्के गरीब आणि सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातलं हे घर आहे. हीच ही ही हिच्या आधीचा ह्याच्या आधीचा राजा का?
हा ह्याच्या आधीचा राजा पाठवी ह्यो झालाय.
हा, होय. बघा राजाची आई आणि भाऊ सुद्धा तुम्ही बघू शकताय, जबरदस्त हे सुद्धा वासरू आहे.
तसं मला बैल सुद्धा ठेवलं नाही.
हा, उचलूनच घेतलं नुसतं.
हो, वर भरून आलं होतं. एवढं प्रेम माणसाने दिलंय महाराष्ट्रातल्या आपल्याला.
कुठं बाबूशेठ माने कुणाला माहित पडला असता, राजानं करून दाखवलं.
काहीच नाही हो, राजानं करून दाखवलं. ते ते स्वतःच हिमतीने केलंय ते. ते काय आपण आपण म्हणून होणाऱ्या गोष्टी नाही ते.
हा हा
हे त्याच्या पळामुळं आज जर तुम्ही इथं वर पोहोचला, आम्ही महाराष्ट्रात पोहोचलो हे प- त्याच्या पळामुळं.
हो हो हा.
नाही तर कोण कोणाची ओळख तरी आहे का तेव्हा?
नाही नाही नाही.
आणि कोण कोणाला बोलतंय तेव्हा?
आज मिरवणूक चालली गावातली अख्खी.
असं होत.
बघा मिरवणूक चालली पण मालक अजून घरीच आहे. गावात मिरवणूक चालली, लाईटच्या द्वारे तुम्हाला मिरवणूक फोकस चाललेले, तिकडे मिरवणूक दिसेल, तिकडे मिरवणूक चाललोय आणि आपण आता मिरवणूक बघायला सुद्धा जाऊया. गावातील लोकांना बी लय हे केलं असेल. <laughs> हा.
गावातल्याने समज केलंय हे, काय दुसरं काय नाही. आपल्याकडे काय नसल्यामुळं गावातल्याने समज तयार केलंय हे.